नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत की एक नवीन पद्धती आजकाल फायब्रॉइड युटरससाठी आली, ती म्हणजे Uterine artery embolization. तर Uterine artery embolization हे खरंच केलं जातं का, त्याचे फायदे काय आणि त्याचे तोटे काय, याबद्दल आपण विचार करूया. मी Doctor Ashish Kale, Ashakiran hospital, पाचशे पंचावन्न, नारायणपेठ, पुणे. आपण लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा तुम्ही Uterine artery embolization याबद्दल बोललं जातं तर हे गर्भाशय आहे, हे कोणासाठी केलं जातं हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे. ही रक्त रक्ताशयाची समजा इथे तुम्हाला गाठ आहे गर्भाशयामध्ये किंवा या बाजूला तुम्हाला गाठ आहे. रक्त जेव्हा आपण एखादी आर्टरी बघतो, प्रत्येक अवयवाला एक आर्टरी सप्लाय असतो. इथे जेव्हा तुम्हाला इंटरनल आयलियाक आर्टरी अशी येते, इंटरनल आयलियाक आर्टरीपासून युट्राइन आर्टरी येते. युट्राइन आर्टरी ही असेंडिंग अँड डिसेंडिंग ब्रांच असते आणि या ब्रांचेसमधनं या फायब्रॉइडला सप्लाय केला जातो. जेव्हा तुम्हाला गर्भाशयाची जर गाठ असेल, ज्याला फायब्रॉइड म्हणतात, ती फायब्रॉइड हे का वाढतं, कारण का त्याला ब्लड सप्लाय आहे. मग तो ब्लड सप्लाय कुठून येतो, तर ते युट्राइन आर्टरीपासून. ही जे मी आता डायग्राममध्ये दाखवलं याला युट्राइन आर्टरी म्हणतात. मग एम्बोलायझेशन म्हणजे काय, की तुम्हाला जेव्हा गायडन्स खाली रेडिओलॉजिकल गाय टीम येते, रेडिओलॉजीची टीम आल्यानंतर तुम्हाला एक choking agent, arterial choking agent हे अंडर रेडिओलॉजिकल गायडन्स तुम्हाला इथे इंजेक्ट केलं जातं, त्याला सिलेक्टिव्ह Uterine artery embolization म्हणतात. जर मी हे एम्बोलायझेशन म्हणजे इथे जर हा मी ब्लॉक केला तर या गर्भाशयाला जाणाऱ्या रक्तपुरवठा जो आहे तो रक्तपुरवठा हा इथून आणि इथून कट केला जाईल आणि जेणेकरून ते फायब्रॉइडला होणारा रक्तपुरवठा जर कमी झाला तर ते फायब्रॉइडचं साईज हे कमी होऊ शकतं. तर या प्रोसिजरला Uterine artery embolization म्हणतात. पण मित्र आणि मैत्रिणींनो, Uterine artery embolization हे एवढं सोपं नाही. त्याच्यासाठी तुम्हाला अद्ययावत रेडिओलॉजिकल डिपार्टमेंट लागतं. त्या रेडिओलॉजिस्ट तसा चांगला लागतो की जो तुमच्या मोठ्या रक्तवाहिनीतनं, म्हणजे तुमचं फिमोरल आर्टरी असेल किंवा तुमची रेडियल आर्टरी असेल, तिथून ते त्या रेडियल आर्टरीपासनं किंवा फिमोरल आर्टरीपासनं इंटरनल आयलियाक आर्टरी आणि मग Uterine artery इथपर्यंत जाऊन मग तिथे चोकिंग तो एजंट जो असतो तो आपण रिलीज केला जातो. ह्याच्यासाठी अद्ययावत यंत्रणा असणं हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे Uterine artery एम्बोलायझेशनचे होणारे तोटे काय. जर Uterine artery embolization मी दोन्हीकडे केलं तर गर्भाशयाला होणारा रक्तपुरवठा हा हा कमी होऊ शकतो, किंवा जर तो मी जे ब्लॉकिंग एजंट आहे तो ब्लॉकिंग एजंट जर चुकून माझ्याकडनं या मोठ्या रक्तवाहिनीमध्ये जर गेला तर तुम्हाला पूर्णपणे निळा काळा गर्भाशय पडू शकतो आणि त्याचे कॉम्प्लिकेशन्स रेट हे जास्त आहेत. मी Uterine artery embolization केल्यानंतर जे फायब्रॉइड असतं ते फायब्रॉइडमध्ये कमी होतं. कमी होताना त्याचं डी डिजनरेशन म्हणतात. ते डिजनरेशन जेव्हा व्हायला लागतं तेव्हा त्याचा लुबलुबीतपणा होतो आणि त्यामुळे गर्भाशयाची जर शस्त्रक्रिया पुढे करण्यात आली की तुम्हाला गर्भधारणा झाली तर गर्भधारणेमध्ये त्या जिथे फायब्रॉइड होता त्या फायब्रॉइडमधनं हे जर मसल मास लेचपेचं झालं तर इकडनं हे गर्भाशय फाटू शकतं आणि तुम्हाला रप्चर युट्रस होण्याची शक्यताही जास्त असते. त्यामुळे युट्राइन आर्टरी एम्बोलायझेशनचा जर तुम्ही विचार करत असाल तर या चार पाच गोष्टींचा तुम्ही प्रामुख्याने विचार केला गेला पाहिजे. आणि त्याबद्दल जर आणखीन तुम्हाला सखोल माहिती पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. धन्यवाद.